नमस्कार. ज्येष्ठ मराठी अभिनेते रवींद्र बेर्डे यांच्या निधनाने सर्वांनाच मोठा धक्का बसला आहे. दरम्यान रवींद्र बेर्डे यांच्या धाकट्या वहिनीबाई आणि अभिनेत्री प्रिया बेर्डे यांनी रवींद्र बेर्डे यांच्या निधनानंतर भावूक होऊन एक पोस्ट केली आहे. या पोस्टमध्ये प्रिया बेर्डे म्हणाल्या की, दादा गेले, खरं तर नात्याने मोठे दीर पण होते वडिलांसारखे. दादा आणि वृषाली वहिनी नेहमीच माझ्या पाठीशी आई वडिलांसारखे उभे होते. दादा आमच्या संपूर्ण बेर्डे कुटुंबाचे आधारस्तंभ होते. घरातला ज्येष्ठ व कर्ता माणूस. ते तसे फार कमी बोलत, पण आमच्यात खूप वेगळं बॉन्डिंग होतं. अभिनय आणि स्वानंदी तर त्यांच्या मुलांपेक्षाही प्रिय होते आणि मुलांचंही त्यांच्यावर जगावेगळं प्रेम. लहानपणापासून त्यांची सगळी हौसमौज दादांनी अगदी कौतुकाने पुरवली. सगळ्या घरात होतात तशी आमच्यात पण भांडणं, मतभेद होतात, पण या सगळ्यात ते कधीच पडले नाहीत. मागच्या महिन्यात आम्ही सगळे बेर्डे कुटुंब गोव्याला गेलो होतो. दादांना बरं नसताना देखील मुलांबरोबर यायचंय आणि प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर ते आले आणि समाधानी होऊन परतले. शेवटच्या क्षणीही त्यांच्या चेहऱ्यावर विलक्षण समाधान होतं. दादा, तुम्हाला मनःपूर्वक श्रद्धांजली, असं म्हणत प्रिया बेर्डे यांनी रवींद्र बेर्डे यांना श्रद्धांजली वाहिली आहे.